ऑफिसला काय काय भेट झाली, कुणाशी भेट झाली?
ते धनंजय देशमुख बोलतायत.
गुजर साहेबांशी 2 मिनिट भेटलो होतो आम्ही.
कॅमेऱ्याकडे बघा भाऊ, धनंजय भाऊ कॅमेऱ्याकडे.
आल्यापासून बसलो होतो, ते बाहेर गेले होते, चौकशीसाठी बाहेर गेले होते. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही केजला या, आपण तिथं तुम्हाला अजून काही चौकशी कुठपर्यंत आली काही सांगू. आणि मध्ये चौकशी चालू आहे त्यांची. एक लेडीज आहेत, वाल्मिक कराड यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, ज्योती जाधव, त्यांची चौकशी चालू आहे मध्ये.
मी तुम्हाला बोलवलं होतं का तुम्ही स्वतः
बरं, हायकोर्टात धनुभाऊ, तुम्ही हायकोर्टामध्ये
आम्ही स्वतः आलो होतो.
याचिका दाखल केली?
मी बोलतो त्याच्यावर उद्या नंतर,
कशामुळे केली थोडीशी माहिती फक्त असावी.
नंतर उद्या बोलतो मी तुम्हाला.
तुम्ही तपासावर समाधानी नाहीत म्हणून याचिका दाखल.
विषय काय होता?
तपासावर समाधानीचा विषय नाही, आम्ही सगळ्यांवर भरोसा व्यक्त केला आहे. आम्ही मुख्यमंत्री साहेबांवर, तपास यंत्रणेवर आम्ही विश्वास देतोय. फक्त काय आहे की आमच्या भावना आहेत जनसामान्यांच्या की लवकरात लवकर हे सगळं झालं पाहिजे, त्या दिशेनं ते करतायत काम सगळं.
हं.
आणि तशी आम्हाला उद्या माहिती भेटेल ते आम्ही तुम्हाला सांगू.
अधिकाऱ्यांनी बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून आले होते भेटायला?
आम्ही स्वतःहून आलो होतो की कुठंपर्यंत काय चाललंय ते बघण्यासाठी आलो होतो.
हं. कुणाची भेट झाली ते काय म्हणाले?
गुजर साहेबांना भेटलोत आम्ही.
बर.
एक जास्त काही वेळ तुमच्यासोबतच आत्ताच आले ते, त्याच्यामुळे जास्त काही बोलणं झालं नाही.
हो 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 हो.
उद्या आम्ही भेटणार आहे सविस्तर केसला.
ज्या महिलांना आणलेलं आहे त्या महिलांचं काय संबंध आहे, काय प्रकरण आहे, त्या त्या कोण आहेत,
काय ते त्यांना माहिती आता, ते तुम्ही ते त्यांच्या पत्नी आहेत त्या, त्या ज्योती जाधव.
काय नाव त्यांचं? त्यांना अटक केलं की ताब्यात घेतलं?
हा नाही, त्यांचं चौकशी चालू आहे त्यांची, त्यांचं स्टेटमेंट
आरोपी अटके संदर्भामध्ये काही चर्चा झाली का आणि काय त्यांच्याकडून?
<clears throat> त्यांनी विश्वास दिलाय आम्हाला की 1-2 दिवसात आरोपी 2 दिवसात अटक होईल असं.
तुम्ही नर्वस दिसताय, नेमकं तपासावर असमाधानी आहात?
नाही, मी म्हणजे नर्वस ह्या गोष्टीला आहे की आईची तब्येत थोडी तुम्हाला पण माहिती आहे. आणि सध्या काय आहे की 20 दिवस झाले यातच आहे मी, आणि मी बोलतोय तुम्हाला प्रामुख्यानं तुम्हाला कुठलीच गोष्ट तुम्ही जे काम करताय त्याच्यावर मी तुम्हाला कधीच एक चुकीची गोष्ट बोललो नाही. पण आता काय झालंय थोडं की मी जास्त प्रसारमाध्यमांना बोलणं, रोज कमीत कमी नाही म्हणलं तरी सगळ्या स्तरातले लोक येतात, त्यांना मीच बोलतोय, व्यवस्थित सांगतोय काय झालं कसं झालं. कारण आलेले लोक आपलं सांत्वन करायला येतात आणि मग आपण त्यांनाच नाही बोललो तर मग त्यांना वाटू नये किंवा आपल्याला काही बोलले नाही, आपल्याला सांगितलं नाही, म्हणून त्यांना बोलतो. आणि कंटिन्यू हे काम चालू आहे 20 दिवसापासून, म्हणून तुम्हाला तसा चेहरा वगैरे दिसायला आणि थोडा
बरं, ते CDR बाबत काय बोलणं झालं का तुमचं आता आतमध्ये काय एक लॅपटॉप आणलेला होता काय?
CDR बाबत आम्ही विचारलं, ते सगळं तुम्हाला उद्या बोलतोच म्हणले, म्हणजे माहिती देतो उद्या.
बरं बरं, तुम्ही जी याचिका दाखल केलेली आहे त्याचं नेमकं कारण काय आहे आणि काय ती याचिका आहे? तुम्ही स्वतः दाखल
हा, नंतर सांगतो मी उद्या सविस्तर बोलतो तुम्हाला.
नाही, नाही, नुसतं तुमची दाखल झाली याचिका कोर्टामध्ये, फक्त वकील पण बोलले, पण तुमचं असं म्हणणं, तुम्ही का याचिका दाखल केली एवढंच फक्त आम्हाला.
हा, मी सविस्तर तुम्हाला, हा मी नंतर उद्या सांगतो तुम्हाला, मला ही माहिती होऊ द्या उद्या, मी तुम्हाला नंतर सांगतो मग.
बरं, एक विषय असा आहे की वाल्मिक कराड याला सह आरोपी करा या संदर्भातली तुमची मागणी आहे आणि पुरवणी जबाब घेतला जाऊ शकतो किंवा तुम्ही तशी विनंती केली अशी माहिती आलेली आहे, त्याबद्दलचं जरा आम्हाला सांगा.
हां. हां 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 तेच उद्या माहिती आम्ही सगळी घेतली ना, जी CIDची टीम आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला मी बोलन. कारण अर्धवट माहितीनं तुम्हाला जर मी बोललो तर मग आजचं माझं बोलणं चुकीचं होईल.
नाही नाही, तुमची थांबा ना जरा, याला तुमची पोलिसांकडे या सगळ्या सिस्टीमकडे काय मागणी आहे पुरवणी जबाबाबद्दल ते आम्हाला.
ते आम्ही उद्या ज्यावेळेस आम्हाला कळेल ना सगळं, म्हणजे आता त्यांच्यावर पण काही गोष्टी कसं असतंय, आपण आत्ता लगेच म्हणलो सगळं की मग सगळं आपल्याला मटेरियल पोचू शकत नाही, त्यांचा पण आपल्याला विचार करावा लागतो. तर त्याच्यामुळं उद्या आम्हाला ज्यावेळेस सगळी माहिती कळेल, आज पण मी इथं स्वतःहून आलो आहे, उद्या पण मी तिथं जाणार आहे, मला बोलवलं आहे, उद्या माहिती घेऊन मी तुम्हाला सविस्तर सगळ्यांना बोलन. तुम्हाला सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे, मी पहिल्या दिवशीपासून तुमच्या दूर कुठेही गेलेलो नाही, तुमच्या समोर आहे आणि जे आहे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी शेअर करतोय.
पण एक गोष्ट आहे की तुम्ही तुमचा आग्रह आहे, तुमची विनंती आहे पोलिसांना, प्रशासनाला की बुवा सह आरोपी करा म्हणून, त्या संदर्भात जबाब द्यायला तुम्ही पण तयार.
माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना आणि तुम्ही ही म्हणजे गांभीर्यपूर्वक लक्षात घ्या. मी आत्तापर्यंत असं म्हणलेलो आहे आत्ता वारंवार, जे माझ्या भावाची हत्या झाली त्या भावाच्या हत्येमध्ये जे कोणी कटकारस्थान केले, जे कोणी सह आरोपी आहेत त्यांना 100% शिक्षा झाली पाहिजे, हे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, आत्ता पण म्हणतोय आणि कधी पण म्हणणार, आणि न्याय भेटल्याशिवाय मागे सरकणार नाही, न्याय मिळवून घेणार.
करावी अशी मागणी केली, काय नेमकी त्यांची मागणी होती आणि तुम्ही काय कारवाई करता?
शस्त्राच्या बाबतीत जेवढे शस्त्राचे लायसन्सेस आहे ते सगळे लायसन्सेसचे अवलोकन सुरू आहे आमच्या आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती. तो कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्राच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल होणार.
त्यांनी एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कुणाच्या आहेत त्याची चौकशी करा. हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले SP असतील किंवा PI असतील सगळ्यांचे.
शस्त्र घेण्यासाठी
एक शस्त्राच्या पूर्ण जेवढी फाईल्स आहे त्याचं अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे, अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे तो कलेक्टर ऑफिसकडे असते आणि पोलीस त्याच्या ॲनालिसिस करते लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने, त्याच्या पास्ट हिस्ट्रीच्या हिशोबाने ते प्रत्येक फाईलचं आम्ही ॲनालिसिस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही त्याच्या डेफिनेटली आम्ही शिफारिश नेगेटिव्ह पाठवणार.
तुम्ही इथं चार्ज घेताच सगळ्या मुसक्या वळले अवैध धंद्यांच्या आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती.
मोठं आव्हान होतं.
तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत, विशेषतः परळीमध्ये मोठमोठ्या गाड्या, ट्रक्स आहेत, ज्या वाळूचा व्यवहार करतात, त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे.
पण तुमच्याबद्दल त्यांनी पॉझिटिव्ह वक्तव्य केले की तुम्ही आले तसं बदल झालेला आहे, या गोष्टी बंद झाल्या.
त्यांचे
आणि आमच्या बीड पोलीसच्या आता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचा एकच उद्देश आहे, सध्या जिल्ह्यामध्ये आपण अवैध धंदेवर आमच्या कंट्रोल ठेवू आणि लॉ अँड ऑर्डर आपण मेंटेन करू आणि रूल ऑफ लॉ इम्प्लिमेंट करू.
सर, इलिगल वेपन्सचा पण फार मोठा संख्या आहे, ते कसं शोध?
इलिगल वेपन्सच्या बाबतीत मी ऑलरेडी सोशल मीडियाच्या हिशोबाने काल प्रेस नोट दिला होता, जिथे मी युवक लोकांना सांगितलेलं आहे की हे अशा प्रकारचे दहशत पसरवणारे व्हिडिओ किंवा फोटो ते सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे. केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल. ऑलरेडी आपण 3-4 गुन्हे बीड पोलीसमध्ये दाखल केलेले आहे आणि त्यांचे गुन्हे चे बाबतीत त्यांच्या लायसन्स कॅन्सलेशनचा प्रस्तावसुद्धा पाठवलेला आहे.
सर, अंजली दमानिया यांनी एक ऑडिओ तुम्हाला पाठवला होता, जे की 3 लोकांचे मर्डर बसव कल्याण परिसरात झाले होते, त्याचं पुढे काय झालं?
ते फरार आरोपी असावेत अशी
ते त्यांनी जो मला माहिती दिली होती त्याची आम्ही सखोल चौकशी केली. चौकशी केल्यानंतर निष्पन्न झाला की एक माणूस ते दारू पिऊन त्यांना त्यांनी मेसेज केला होता. जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे ते लोकेशनचे पोलीसला आम्ही विचारलेले आहे आणि प्रत्येक जागा नेगेटिव्ह मिळालेला आहे.
सर, सोशल मीडियामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचे पोस्ट केले जात आहेत.
एका महिलेनं राज्य महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती.
तुम्ही अवैध शस्त्राचे जे फोटो आहेत किंवा काय ते त्याविषयी सूचना केली आहे, परंतु सामाजिक तेढ निर्माण होईल अशा विषयी काही कारवाई केली का किंवा करणार आहे?
सामाजिक तेढ निर्माण, येस, सामाजिक तेढच्या बाबतीत सुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये टाकलेला आहे. तो सगळे लोकांना मी हेच म्हणतो की असा प्रकार कुठल्याही प्रकारची पोस्ट तुम्ही टाकू नका, because पोलीसपर्यंत आली आणि त्यामध्ये क्राईम डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल करणार.
किती कारवाई केल्यात का तुम्ही या संदर्भात किंवा करणार आहे?
सध्या आम्ही वेपनच्या बाबतीत केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळते आम्ही कारवाई करणार.
सर, एका महिलेनं राज्य
सर, या तपासाच्या अनुषंगानं पण
महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती.
बाईट घेतोय, थांब जरा.
त्या संदर्भात राज्य महिला आयोगानं आपल्याकडे काही इन्स्ट्रक्शन किंवा लेटर्स, काही गायडन्स पाठवले?
नाही, सध्या आमच्याकडे तसं नाही.
सर, वाल्मिक कराड
सर, या तपासाच्या अनुषंगानं तुमच्या बीड पोलिसांची भूमिका महत्वाची असणार आहे. या सगळ्या सहयोग सहकार्य कसं सुरू आहे आणि त्यासोबत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तुमचं काय पाऊल टाकले जातं?
बीड पोलीस सध्या जो तपास आहे CIDकडे आहे आणि CID जसं जसं आमच्याकडून मदत मागतात आम्ही त्यांना सहकार्य करतात.
वाल्मिक कराड यांना 2 अंगरक्षक देण्यात आलेले होते. ते अंगरक्षक त्यांच्याकडून कधी काढून घेतले, त्याच्या संदर्भात काही तुमच्याकडं पोलीस प्रशासनाचं काही हे आहे का सर्क्युलर, आणि किती अंगरक्षक होते आणि कधी काढून घेतले नेमकं?
ह्याची माहिती मला बघावं लागेल, मी नंतर कळवतो. Thank you.
Thank you so much.
Thank you.